नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. गुढीपाडव्याला घरामध्ये एक छोटीशी पूजा केली, त्याच्यासाठी शिऱ्याचा जो प्रसाद बनवला तो मी तुमच्यासोबत शेअर करते. पहिल्यांदा गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर लकीसोबत थोडंफार फोटो सेशन आणि मग प्रसाद बनवायला घेतला. तर एका टोपामध्ये अर्धा किलो जाड रवा मी मंद आचेवरती भाजून घेते. पहिल्यांदा तूप घालायचं नाही, असाच भाजून घ्यायचा, म्हणजे तो छान भाजला जातो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तूप घालून घेतलं 100 ग्रॅम. तुपामध्ये हा रवा छान असा भाजून घ्यायचा. ॲक्च्युली हा जो पूजेचा प्रसाद असतो शिऱ्याचा तो 1.25 किलोच्या प्रमाणात केला जातो, पण मी येथे अर्धा किलो रवा घेतला आहे आणि तो चांगला तुपामध्ये भाजून घेतला आहे. पुन्हा एकदा तूप घातलं. तूप पहिल्यांदाच एकदम घालायचं नाही, सर्वात पहिल्यांदा तूप न घालताच रवा चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडं थोडं करत तूप घालायचं आणि छान असा मंद आचेवरती रवा भाजून घ्यायचा. रवा जेवढा आपण छान भाजून घेऊ तेवढा हा शिऱ्याचा प्रसाद खूप छान होतो. हे पहा, या पद्धतीने आपला हा रवा आहे खूप छान असा भाजून झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी 4 पिकलेली केळं घालून घेतलेली आहेत. ही केळं चांगली बारीक मॅश करून घ्यायची आणि ती रव्यामध्येच पहिल्यांदा दूध पाणी घालायच्या अगोदरच चांगली बारीक करून घ्यायची, म्हणजे नंतर हा प्रसाद काळा पडत नाही. जी केळं आपले नंतर काळे पडत नाहीत आणि केळ घातलेलं आहे हे देखील प्रसादामध्ये दिसत नाही. तर आता याच्यामध्ये चांगलं गरम पाणी ओतून घेतलं आणि हा शिरा चांगला मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर मी अर्धा किलोला अर्धा किलो साखर घेतली होती, पण केळं जास्त गोड आहेत त्याच्यामुळे मी अर्धा किलोमधील थोडीशी साखर बाजूला काढून ठेवली आणि बाकीची साखर मी याच्यामध्ये घालून घेतली. साखर घातल्यानंतर हा शिरा चांगला मिक्स करायचा आणि मंद आचेवरच आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवत मंद आचेवरती याला आपल्याला वाफेवरती शिजू द्यायचं आहे. जर तुमचं भांडं जाडबुडाचं नसेल तर तवा ठेवायचा खाली आणि तव्यावरती एक शिऱ्याचं भांडं ठेवायचं आणि मस्त वाफेवरती हा शिऱ्याचा प्रसाद होऊ द्यायचा. खूप छान होतो. आणि प्रसाद झाल्यानंतर भरपूर असे ड्रायफ्रूट तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. काजू, मनुके, बदाम छोटे छोटे काप करून त्याच्यामध्ये घालायचे आणि छान असे मिक्स करून घ्यायचे. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण प्रसाद बनवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये तुळशीची पानं घालायची, त्याच्यामुळे हा शिरा खूप छान होतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.